दशावतार भाग दोन कुर्म अवतार. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानमधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. हिंदू धर्मात श्रीहरी विष्णूंना सृष्टीपालन करणारे मानले गेले आहे. धर्माच्या रक्षणासाठी हिंदू ग्रंथ भागवत पुराणानुसार सतयुग ते कलियुगापर्यंत श्रीहरी विष्णूंनी चोवीस अवतार घेतले आहेत. त्यामधील दहा प्रमुख अवतार दशावतार स्वरूपात प्रसिद्ध आहेत. दशावताराच्या या पर्वात आपण श्रीहरी विष्णूंच्या याच दहा अवतारांच्या संपूर्ण कथा अनुक्रमे वेगवेगळ्या दहा भागांमध्ये पाहणार आहोत. या पर्वाच्या मागील भागात आपण श्रीहरी विष्णूंच्या मत्स्य अवतार या पहिल्या अवताराबद्दलची कथा पाहिली होती. या पर्वाच्या या भागात आपण त्यांच्या दुसऱ्या अवताराबद्दल म्हणजे कूर्म अवताराबद्दलची कथा पाहणार आहोत. सर्व कथा पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करा. सुरू करूया आजची कथा. श्रीहरी विष्णूंच्या कूर्म अवताराची संपूर्ण कथा. प्रिय भक्तांनो, आपण मागील भागात श्रीहरी विष्णूंच्या मत्स्य अवताराची कथा पाहिली आणि आपल्याला त्यातून नकळत हे ज्ञात झाले असेल की पाण्यातून पृथ्वीवर जीवनाच्या निर्मितीची सुरुवात झाली आहे. आजचे आधुनिक विज्ञानही आपल्याला हेच सांगते की सर्वप्रथम पहिला जीव हा पाण्यात निर्माण झाला. त्यानंतर भगवान श्रीहरी विष्णूंचा दुसरा अवतार कूर्म अवतार म्हणजेच कश्यप अवतार हा आहे. कासव हा असा प्राणी आहे जो पाणी आणि जमीन दोन्ही ठिकाणी वास्तव करू शकतो. आधुनिक विज्ञानानुसार पाण्यात निर्माण झालेल्या जीवांमध्येच उत्क्रांती होऊन ते हळूहळू पाण्यातून जमिनीवर येऊ लागले आणि यातूनच मानवाची उत्क्रांती झाली आहे. आपले वेदपुराण सहस्त्र वर्ष जुने असूनही आजच्या वैज्ञानिक संशोधनाला अशा प्रकारच्या कथांमधून थक्क करत आहेत. भगवान श्री विष्णूंच्या कूर्म अवतारामागे काय उद्देश होता, चला पाहूया. देवादिदेव महादेवांचे अवतार असणारे ऋषी दुर्वासा त्यांच्या हट्टी आणि क्रोधी स्वभावासाठी संपूर्ण भूतलावर विख्यात होते. ते कधी प्रसन्न होतील आणि कधी क्रोधित होतील याबद्दल कुणालाही कल्पना येत नसे. त्यांचा क्रोध अतिप्रचंड प्रलयकारी असल्यामुळे स्वतः त्रिदेवही त्यांना भयभीत होऊन राहत असत. एक दिवस पृथ्वी लोकावर भ्रमण करत असताना ऋषी दुर्वासांना विद्याधरी नावाची एक स्त्री भेटली. तिच्या हाती अतिसुंदर आणि सुगंधित अशा पारिजातक फुलांचा हार होता.
तो हार विद्याधरीने ऋषी दुर्वासांना भेटस्वरूप अर्पित केला. तो सुगंधित आणि सुंदर हार पाहून ऋषी दुर्वासा अतिप्रसन्न झाले. पण आपल्या पृथ्वी भ्रमण आणि भगवान शिवशंकरांच्या आराधनेस वेळ मिळावा व तो हारही सुरक्षित राहावा म्हणून ऋषी दुर्वासा तो हार घेऊन स्वर्ग लोकात इंद्रदेवांसमोर प्रकट झाले. आपण आता महादेवांच्या आराधनेत लीन होणार असून हा हार तुम्हाला घ्या असे सांगून ऋषी दुर्वासांनी तो हार इंद्रदेवांना अर्पित केला. इंद्रदेवांनी तो हार स्वीकारला आणि आपले वाहन असणाऱ्या ऐरावत हत्तीच्या गळ्यात तो हार घातला. ऐरावतला त्या सुगंधित पारिजातकाचा सुहास सहन झाला नाही. त्याने गळ्यातील तो हार आपल्या सोंडेच्या मदतीने तोडून खाली टाकला व मदमस्त होऊन तो हार आपल्या पायदळी तुडवला. ऋषी दुर्वासांनी हे सर्व पाहिले आणि त्यांचा क्रोध अनावर झाला. त्यांनी त्या क्रोधातच इंद्रदेवांना श्राप दिला, तू केवळ या हाराचा नाही तर माझाही अपमान केला आहेस. तुला तुझ्या या स्वर्गलोकाचा आणि तुझ्या अधिकारांचा माज आला आहे. मी तुला श्राप देतो की तुझे हे सर्व ऐश्वर्य तुझ्या हातून निघून जाईल. भयभीत झालेल्या इंद्रदेवांनी ऋषी दुर्वासांजवळ क्षमा याचना केली, पण क्रोधित ऋषी दुर्वासांनी आपला श्राप मागे घेतला नाही. अवघ्या काही कालावधीतच ऋषी दुर्वासांचा हा श्राप खरा ठरू लागला. इंद्रदेवांच्या स्वर्गलोकांवर दैत्य असुरांनी आक्रमण केले. इंद्रदेवांनीही त्यांना प्रत्युत्तर देण्याचा पुरेपूर प्रयत्न केला, पण ऋषी दुर्वासांच्या श्रापामुळे ते विफल झाले. सरतेशेवटी त्यांच्या हातून स्वर्गलोकाचे अधिपत्य गेले आणि असुरांनी स्वर्गलोकावर आपले वर्चस्व स्थापित केले. विवश होऊन इंद्रदेव समस्त देवगणांसोबत पितामह ब्रह्मदेवांकडे मदत मागण्यासाठी गेले. त्यांनी आपली सर्व व्यथा पितामह ब्रह्मदेवांकडे मांडली. त्यावर पितामह ब्रह्मदेवांनी इंद्रदेवांना भगवान श्रीहरी विष्णूंकडे जाण्याचा सल्ला दिला. पितामह ब्रह्मदेव स्वतः इंद्रदेवांना घेऊन श्रीहरी विष्णूंजवळ उपस्थित झाले. इंद्रदेवांनी श्रीहरी विष्णूंजवळ जाताच आपली व्यथा त्यांच्याजवळ मांडली. त्यावर भगवान श्रीहरी विष्णूंनी इंद्रदेवांना सांगितले की ऋषी दुर्वासांच्या श्रापामुळे तुमची सर्व शक्ती क्षीरसागरात समाविष्ट झाली आहे. त्यामुळे तुम्ही दैत्य व असुर यांच्यासोबत समुद्र मंथन करा. त्यातून तुमच्या सर्व शक्ती तुम्हाला पुनः प्राप्त होतील. त्यावर इंद्रदेवांनी एक शंका उपस्थित केली की भले दैत्य असुर या समुद्र मंथनासाठी का तयार होतील? त्यावर त्यांच्या या शंकेचे निरसन करत भगवान श्रीहरी विष्णूंनी उत्तर दिले की समुद्रमंथनातून अमृताची उत्पत्ती होणार आहे.
त्यामुळे अमृताच्या अमिषाने दैत्य या मंथनासाठी नक्की तयार होतील. त्यासाठी तुम्ही दैत्यराज बळी यांची भेट घ्या. श्रीहरी विष्णूंच्या सांगण्यावरून इंद्रदेव दैत्यराज बळींना भेटले व त्यांनी समुद्रमंथनाचा प्रस्ताव त्यांच्यासमोर मांडला. समुद्रमंथनातून निघणाऱ्या अमृत आणि रत्नभूषणांच्या लालसेने दैत्यराज बळी त्यासाठी तयार झाले. अखेर भगवान श्रीहरी विष्णूंच्या लीलेनुसार समुद्रमंथनाची तयारी झाली. श्रीहरी विष्णूंनी आपल्या मायावी शक्तीच्या जोरावर मंदार पर्वत समुद्राच्या मध्यभागी विस्थापित केला. भगवान शिव शंकरांच्या गळ्यातील वासुकी नागदेवतांना रस्सी स्वरूपात वापर करण्याचे आयोजन झाले आणि अखेर समुद्रमंथनाला सुरुवात झाली. वासुकी नागाच्या पृष्ठभागाकडे देवता आणि मुखभागाकडे असुर उभे राहिले. पण जसे जसे दोन्ही बाजूने बळ लागू लागले तसा तसा मंदार पर्वत समुद्रात खाली जाऊ लागला. समुद्रमंथनात आलेल्या या अडथळ्यामुळे समस्त देवता व असुर भयभीत झाले. त्यावर इंद्रदेवांनी पितामह ब्रह्मदेवांचा धावा केला. त्यावर ब्रह्मदेवांनी श्रीहरी विष्णूंशी वार्तालाप साधला आणि इंद्रदेवांसोबत समस्त दैत्य व देवगणांना या संकटातून बाहेर काढण्यासाठी कश्यप अवतार घेण्याची विनंती केली. पितामह ब्रह्मदेवांची ही आज्ञा पाळत श्रीहरी विष्णूंनी आपला कूर्म अवतार धारण केला व मंदार पर्वताच्या तळाशी जाऊन मंदार पर्वताला आधार दिला. समुद्रमंथनामधून अमृतासहित एकूण तेरा रत्नांची प्राप्ती केली. अखेर श्रीविष्णूंच्या मोहिनी अवताराच्या सहाय्याने सर्व देवतांनी अमृतप्राशन केले व आपल्या सर्व शक्ती पुनःप्राप्त केल्या. पश्चात इंद्रदेवांनी दैत्यांसोबत युद्ध करून हातून निघून गेलेले स्वर्गलोक परत मिळवले. इंद्रदेवांनी देवलोकाचे राज्य परत मिळवावे व दैत्य असुरांची अधर्मी सत्ता दूर व्हावे म्हणून श्रीहरी विष्णूंनी समुद्रमंथन घडवून आणले आणि ते सफल व्हावे म्हणून कूर्म अवतार घेतला. श्रीहरी विष्णूंच्या दहा अवतारापैकी कूर्म अवतार दुसरा अवतार होता. त्यांच्या तिसऱ्या अवताराची म्हणजेच वराह अवताराची कथा आपण या पर्वाच्या पुढील भागात पाहणार आहोत. तुम्हाला ही कथा कशी वाटली कॉमेंट्स करून नक्की कळवा. भेटू पुढील भागात. धन्यवाद.